एकोणीसशे शहात्तर साली बेचाळीसवी घटना दुरुस्ती केली. भाग वीस, अमेंडमेंट ऑफ the constitution, संविधानाची सुधारणा, आर्टिकल तीनशे अडुसष्ट नुसार त्यांनी सुधारणा करून धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे शब्द प्रास्ताविकामध्ये आणलेत. हे संविधानिकच आहे, कारण बाबासाहेबांनी संविधानात फेरबदल करण्याचा, अदलाबदल करण्याचा अधिकार तीनशे अडुसष्ट नुसार दिलेला आहे. चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरचं जे जजमेंट आहे, केशवानंद भारती त्यांचे जे सरन्यायाधीश होते के एम सिकरी आणि त्यांच्या तेरा जजच्या खंडपीठाने जो निर्णय दिलेला आहे, त्यांनी सांगितलं की आता प्रेम्बल हे बेसिक स्ट्रक्चरचा भाग झालेला आहे. जो होसबळे नावाचा व्यक्ती आहे, हा नालायक आहे, याचा सगळं मेंदू नासलेला आहे मनुवादी विचाराने. त्यांनी किती हेपल्या मारत बसल्या तरी त्यांना हे शब्द काढता येणार नाही. त्याचा बाप, त्याची माय, त्याची बायको, त्याचे आजी आजोबा वर मेले असतील, ते जरी खाली आले तरी हे शब्द काढता येत नाहीत.